नमस्कार, मी किरण कसबे, जनता संवाद न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आता आपण जर पाहिलं तर अहमदनगर जिल्ह्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये सर्वात मोठा अपडेट आपल्यासमोर आता आले आहे. अमित भांगरे यांना अडुसष्ट हजार चारशे मतदान झालं आहे, तर किरण लहामटेला त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न मतांचा मतदान झालं आहे. आपण जर पाहिलं तर पाच हजार पाचशे छप्पन्न मतांनी किरण लहामटे यांचा विजय, दणदणीत असा विजय अकोले तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. जनता संवाद न्यूज, अहमदनगर, अकोले.
त्यांना मिळालेली अंतिम मते घोषित करत आहे. त्यानुसार अनुक्रमांक एक वरती असणारे अमित अशोक भांगरे यांना एकूण मते मिळाली आहेत अडुसष्ट हजार चारशे दोन. अनुक्रमांक दोन वरती असणारे डॉक्टर किरण यमाजी लहामटे यांना एकूण मते मिळालेली आहेत त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न. त्यानंतर उर्वरित जे उमेदवार आहेत त्यांना त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्नपेक्षा कमी मते मते मिळाले असल्यामुळे दोनशे सोळा अकोले विधानसभा मतदारसंघासाठी विजयी उमेदवार म्हणून डॉक्टर किरण यमाजी लहामटे हे विजयी घोषित झाल्याचे मी डिक्लेअर करतो.
बळी पडले नाही, दारूला पैशाला बळी पडली नाही. जी जनता जी माझ्या मागे उभी राहिली ती कायम माझ्या हृदयात आहे. कायम मी त्यांच्या चरणावरची धूळ कपाळाला लावायचं पत्करण. कारण कित्येक जणांनी माझ्या विरोधात म्हणजे षडयंत्र रचले होते. काही वार्ताहरांनी काय नको ती गरळ घातली किंवा काही प्रवृत्ती नको नको ते बोलत होते. दारूचा पूर वाहिला परंतु वार्ताहरांना तो दिसला नाही, पैशाचा पूर वाहिला पण तो वार्ताहरांना दिसला नाही. पण मायबाप जनतेनं जे पाहिजे, पुरोगामी तालुका आहे आणि त्याच पद्धतीनं त्या जनतेनं मला परत एकदा त्यांची काम करण्याची, सेवा करण्याची संधी दिली. मनापासून आभार.
पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ।